तिथं काहीतरी वेगळं दिसतंय मला. हेडिंबा आणि मारुती इथं राहिलेले आहेत. बघा हे मंदिर दिसले आम्हाला एक, तर जिथं पाच पांडवांनी साधना केलेली किंवा राहिलेली आहे, तर अशा ठिकाणी आपण आज व्हिजिट केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलोय तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो सकाळचे 11 वाजलेले आहेत, तर सगळ्याला जय श्रीराम मित्रांनो. तर आपण चाललोय आता पावागडला, म्हणजे वडोदऱ्यातलं खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे pavagadh. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघचालच ना, तर त्याच्यात पण दिसून जाईल तुम्हाला. तर आपल्या घरापासून जवळपास 58 किलोमीटर आहे, एक तास दाखवतोय, तर एक तासात तर पोहोचून जाऊ 58 किलोमीटर. रोड पण चांगले असणार आहेत. 58 किलोमीटरला एक तास दाखवतोय म्हणजे नक्कीच रोड चांगले आहेत. तर निघाले आता घराच्या बाहेर आणि माझ्यासोबत आज ताई पण आहे, हे बघा दिसते का. तर निघाले आम्ही दोघं पण आज. रुंजी आणि दादा येणार होते, पण रुंजीची तब्येत थोडीशी डाऊन आहे आणि दादांकडं पाहुणे येणार आहेत ना. चला आज रविवार पण आहे ना, संडे, एक संडे राईड पण होऊन जाईल आणि आपला ब्लॉग पण शूट होऊन जाईल. बाबा सिग्नल किती मोठा आहे, 101 98, खूप मोठा सिग्नल आहे. आणि आपल्याला हा समोरचा ब्रिज चढून जायचा आहे. तर मित्रांनो आपण ब्रिज चढून वरी आलोय, तर कसलं भारी दिसतंय सगळं, मस्त दिसतंय. आपल्याला काय एवढे रस्ते माहिती नाही, पण आपला गुगल मॅप आहे आणि मेन ताई आहे पाठीमागं, तर ती सांगते ना वरून जायचं आहे, ब्रिजच्या वरून जायचं आहे का खालून जायचं ते. म्हणलं आज संडेचा ट्रॅफिक कमी असेल, कारण सकाळी आम्ही बाहेर आलो होतो, म्हणजे काम होतं थोडंसं, तर बिलकुल ट्रॅफिक नव्हतं. आणि आता एक तासातच बघा 10 वाजता आलो होतो आणि लगेच 11 वाजता ट्रॅफिक बघा किती झाले. आणि आपल्या गाडीला झेंडा पण बसवला आहे बघ, जय hanuman, रामजेचं नाही हनुमानाचा झेंडा आहे. आत्ताच गाडीची सर्व्हिसिंग करून आणले, आत्ताच म्हणजे परवा. मग राईड तर बनलीच पाहिजे ना सर्व्हिसिंग झाल्या म्हटल्यावर. थोडंसं जरा आवाज पण येत होता ना खडखड खडखड, तर आता तसा काय आवाज वगैरे नाही येत. ही गुजरातची बस बघा, महाराष्ट्रात लाल डबा असतो, तर हे गुजरातला व्हाईट आहे. मी आता इथं दादाचं ऑफिस पण इकडंच आहे, तर आपण वरून आलो ब्रिजच्या, पण दादांचं ऑफिस खाली आहे. काय काय करायचं काय याला?
हवाई अड्डा आपका स्वागत करता है. नवीन एअरपोर्ट आहे, त्याच्याच बाजूला जुना होता आणि आपण आता एअरपोर्ट रोडने जातो, म्हणजे आपणाला जायचं आहे पुढे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करत चला. आणि मेन म्हणजे काय, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंट पण करा, कारण तुम्ही कमेंट केले की बरं असतं ना जरा, त्यामुळं. आणि अजून कुठले कुठले नवीन व्हिडिओ बनवायचे असतील तर कमेंट करून सांगा मला. अरे वा, गदा बघा कसला भारी आहे, बाण आणि गदा आणि धनुष्यबाण मस्त केलं आहे, स्टेनलेस स्टीलमधून बनवलेलं आहे. असे भारी भारी जे सर्कल आहे इथं, तर त्या सर्कलमध्ये सगळ्यांचं वेगळं वेगळं हे आहे, स्टॅच्यू बनवलेले आहे इथं. आज भरपूर रायडर दिसते सगळे. तसं आज संडे आहे ना, तर बरीच लोकं संडे राईडला निघालेली असतात. तर मग हे पण दिसतात, जसं आपण निघालो संडे राईडला तर तसेच ते पण निघाले. Welcome to Vadodara Halol road. हा बघा समोरच बोर्ड लिहिलेला आहे. जवळपास 10-12 किलोमीटर मी बघतोय. तर झाडं एवढी मोठी आहेत ना या रोडला, हे बघा कडुलिंबाची झाडं आहेत, ऑलमोस्ट बऱ्यापैकी कडुलिंब आहे. परत आपल्या इकडं महाराष्ट्रात सुबाबळ म्हणते त्याला, ते आहे. जास्ती तर कडुलिंब लावलेलं आहे. एवढे आहेत ना झाडं काय विचारू नका. मध्ये मध्ये वेगळे वेगळे झाडं आहेत, पण झाडं किती मोठे. आजपर्यंत मी हायवेला एवढे ट्रॅव्हल करतो, मी पहिल्यांदा एवढी मोठी झाडं बघतोय रोडच्या मध्ये. ऑलमोस्ट यांना 10-10, 12-12 वर्ष होऊन गेलेली झाडं आहेत सगळे. आणि कडुलिंब जास्ती प्रमाणात लावलेलं आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो तर बघा हे समोरचा pavagadh आहे, आपणाला तिथं जायचं आहे, म्हणजे त्या वरी टोकाला जायचं आहे. दिसतंय का गोप्रोमध्ये? लांब आहे अजून, म्हणजे किती अजून 18 किलोमीटर आहे. राईट घ्यायचं आहे आपणाला. अजून किती किलोमीटर राहिले सांगू? 12 किलोमीटर आहे फक्त अजून. म्हणजे आपण लांबून तुम्हाला आता दाखवला होता ना व्ह्यू, तर तेच आहे समोरचा आहे. बघा हे समोर दिसतंय ना, आता उन्हामुळं माहिती नाही व्यवस्थित दिसतंय का नाही, पण तेच आहे. हा बघा हा एक किल्ला आहे म्हणून, नाव नाही माहिती आम्हाला, पण मस्त आहे. आणि आता पडला आहे बऱ्यापैकी. आतमध्ये बघू आपण, वेळ भेटला तर जाऊ येताना, आधी वरती जाऊन येऊ. पार्किंग खालीच करायला लागते. हा पुढून हाय आपणाला, तिथं काहीतरी वेगळं दिसतंय मला. तर आपणाला इथूनच थोडंसं पुढे गेलं की राईट घ्यायचं आहे.
इथून राईट घ्यायचं आपणाला. चेकिंग आहे का इथं?
रविवारी बंद आहे.
मग आता तर मित्रांनो थोडीशी गडबड झाली. गडबड म्हणजे हेच झाली की आता आम्ही पोहोचलो होतो pavagadhच्या पायथ्याशी, म्हणजे आता घाट सोडून 2 किलोमीटर जायचं होतं वरती. पण ॲक्च्युली काय झालं की गाड्या थांबवल्या सगळ्या आणि वरी जायला बंद केलं आहे. माहिती नाही का बंद केलं आहे ती, पण केलं तर खरी. मग आम्ही काय केलं की तिथून पुढे झंड हनुमान म्हणून खूप सुंदर मोठी hanumanाची मूर्ती आहे, तर तिकडं निघालो आहे आता आम्ही. इथून आता pavagadh पण 34 किलोमीटर आहे, म्हणजे 34 किलोमीटर आहे, जास्ती लांब नाही आहे, 1 तास आहे. तर पोहोचून जाऊ, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. काय रोड आता कसा आहे माहिती नाही, मग रोड तर थोडासा दिसतोय तर खराबच दिसतोय, बघू आता पुढे कसं आहे. हा बघ गेट लागलं आपणाला पहिलं. अजून 2 किलोमीटर आहे, 2. हा देशी पण असं ना,
मक्याचं म्हणजे तिथे कसं ज्वारीचं पीठ भाकरी असते, मक्याची जास्ती खातात आमच्याकडे भाकरी.
हा ना, गोड लागते भाकर मक्याची. ओहो झाडं बघ कसले इथं, मस्त आहे मंदिर. म्हणजे अजून मंदिरात तर जायला नाही, त्याच्या अलीकडे एवढं भारी वातावरण वाटतंय ना. हेडिंबा वन कुठं इथं हेडिंबा आणि मारुती इथं राहिलेले आहेत. बर. तर मित्रांनो आम्ही आलोय आता मंदिरात. तर माझ्यासोबत ताई पण आहे बघा. तर आता चाललोय आम्ही दर्शनाला आणि आता वरती गेल्यावर मग तुम्हाला दाखवतो तिथं कसं मंदिर आहे वगैरे काय ते. तर मित्रांनो आम्ही आता दर्शन करून असंच कुठं चाललोय आता आपण?
हिडिंबा वन म्हणून इथे एक जागा आहे जिथे हिडिंबाची चक्की आहे. म्हणजे ती किती तुम्ही त्याला ढकलायचा प्रयत्न केला तरी ती बिलकुल हलत नाही. तर ती थोडीशी जंगलात आहे, तर आपण आता जंगलात चाललोय.
चला आता आम्ही मारुतीचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे आम्ही. आणि आता तुम्ही पण आता आपण तिथं फोटो वगैरे काढायला अलाउड नव्हता, पण गुगलवरून फोटो घेऊन तुम्हाला त्याचं दाखवेन मी स्क्रीनवर. तर मित्रांनो हे कामाला चलत चलत मंदिर दिसलेलं आहे, कशाचं आहे माहिती नाही मला. तर असंच आम्ही चाललोय आता जंगलात. तर असा एक रस्ता आहे चलत चलत जायला. पावसाळ्यामध्ये मला वाटतं ह्याच्यातून सगळं पाणी येत असेल. रस्ता कसा केलाय बघा जायला.
आता तरी खूप व्यवस्थित रस्ता आहे. आम्ही खूप वर्ष आधी आलेलो तेव्हा, आम्ही जेव्हा इथे कॉलेजमध्ये असताना आलेलो तेव्हा बिलकुल रस्ता वगैरे काही नव्हता. आता तरी खूप चांगला रस्ता केला.
मग तेव्हा बरोबर होतं का आता बरं आहे वाटतंय, काय वाटतंय?
तेव्हा अजून छान होतं, कारण की तेव्हा आम्हाला एक्झॅक्ट स्पॉटच माहिती नव्हता आणि अख्खं जंगल आम्ही फिरलेलो शोधायला.
हां, तर असं आहे आणि थोडंच जवळ आहे, अगदी खूप पण लांब नाही आहे, अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो आता आपण इथं इतिहासामध्ये अशी नोंद आहे की पांडव इथं राहून गेलेले आहेत आणि हिडंबा वनमध्ये भीमाची आटाची चक्की इथं हे बघा तुम्ही बघताय ना, तर हे भीमनं इथं पीठ वगैरे असं काही ते दळलेलं वगैरे असं म्हटलं जातं तिथं, पण माहिती नाही आपणाला याचं एक्झॅक्ट काय आहे ते. तर मित्रांनो आत्ताच आपणाला शूट करताना दोन मित्र भेटलेले आहेत. तर ते पण असंच इंस्टाग्रामला रील्स बनवतात ऐतिहासिक ठिकाणाचे. तर ते पण आपला ब्लॉग शूट करताना त्यांना एक गोप्रो आवडला, तर ते बघण्यासाठी आले होते. तर बोलत बोलत विषय निघाला की ते पण इंस्टाला रील्स वगैरे असं अपलोड करतात. अमित पागी म्हणून असं अकाउंट आहे, तर तुम्ही चॅनलला त्यांच्या फॉलो करा. ताई बोलते आता त्यांच्यासोबत आणि आम्ही आता ते दगड रचायला जाणार आहे, म्हणजे ते घर आपलं स्वतःचं करायचं ना म्हणून. तर मित्रांनो जसं की आता तुम्हाला सांगितलं मी की दगड रचून घरं वगैरे हे स्वतःचं करायचं, तर इथं तुम्ही बघता ना भरपूर असे लोकांनी असे दगड रचलेले आहेत. तर त्याच्यामागचा उद्देश हा आहे की ज्यांना घर नाही आहे, तर घर नाही म्हणजे स्वतःचं घर बांधायचं आहे किंवा नवीन घर करायचं आहे स्वतःचं, तर ते लोकं इथं येऊन असे दगड रचले जातात. म्हणजे आपल्याकडं कसं महाराष्ट्रात शिलंगणाच्या म्हणजे दसऱ्याच्या दिवशी दगड रचतात ना शिलंगण खेळायला शिव ओलांडताना आणि येताना पाडून येतात, तर तसं ही लोकं काय करतात की दगड रचतात एकमेकावर, असे किती जेवढे थर बसतील तेवढे बसतील असा इथले काहीतरी ही आहे प्रथा आहे. तर त्याच्या संदर्भात असे भरपूर माहिती प्रत्येकजण वेगवेगळी सांगतात, म्हणून आम्ही पण थोडंसं आपलं स्वतःचं घर करायचं आहे म्हणून तर आम्ही पण एक 7 मजले तयार करतो आहे. तर चला बघा आता तुम्ही टाईमलॅप्सवर टाकतो व्हिडिओ आणि मग तुम्ही एन्जॉय करा. तर मित्रांनो आता आपण किती मजले झालेत मोजून दाखवतो तुम्हाला. 1 2 3 4 5 6 7 8 मजले झालेले आहेत आणि 2 गाड्या आपल्या.
तर मित्रांनो आम्ही चलत चलत आता परत निघालो होतो. तर परत निघाल्यावर हे बघा, हे मंदिर दिसले आम्हाला एक, खूप खंडित झालेलं आहे, म्हणजेच पडलेलं मंदिर आहे. आणि त्याच्यासमोरच अशा भरपूर मूर्ती आहेत वेगळ्या वेगळ्या. तर त्या साईड नाहीत मूर्ती, माहिती नाही कशाचं मंदिर होतं. तर जिथं पाच पांडवांनी साधना केलेली किंवा राहिलेली आहेत, तर अशा ठिकाणी आपण आज व्हिजिट केलेली आहे. मेन म्हणजे काय माहिती आहे का की इथं एवढी भरपूर एनर्जी आहे ना, खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि सुरुवातीलाच मारुतीरायाचं दर्शन घेऊन आम्ही थोडंसं आतमध्ये आल्यावरती चक्की भीमानं फिरवलेली की म्हणजेच पीठ दळायचं जे जातं असतं ना, तर ते बघण्यासाठी आलेलो होतो आम्ही. तर ते बघून आम्ही परत निघाल्यावर काय झालं की लेफ्ट हँड साईडला एक मंदिर दिसलं, मूर्ती दिसली, म्हणून आम्ही थोडंसं पुढे येऊन बघितलं. तर पुढे आल्याच्या नंतर हे बघा, हे तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय ना, तर हे मंदिर दिसलं म्हणून आम्ही थोडंसं जवळ येऊन बघितलं. तर हे खूप जुनं मंदिर आहे आणि त्याच्यासमोरच एक दोन मूर्ती आहेत. तर मी तुम्हाला ते दाखवतो. मला ॲक्च्युली ते ओळखू आले नाही कशाची मूर्ती आहे, तर ती मारुतीची तर म्हणता येणार नाही मूर्ती, कारण की त्याला काय झाले की शेपटी वगैरे जी मारुतीला असती तर ते तर काय दिसलेलं नाही. तर हे बघा, हे अशी मूर्ती वगैरे आहे इथं. तर हे कशाचे आहे ज्याला माहिती आहे त्यांनी कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि ह्याच्याच पाठीमागं ते मंदिर आहे पडलेलं, हे बघा, खूप जुनं मंदिर आहे आणि हा प्लेसच खूप भारी आहे माहिती आहे का. इथं पण एक मूर्ती आहे. ताई तर कॉलेजमध्ये असताना येऊन गेलेले या प्लेसला, पण किती वर्षानंतर आम्ही, म्हणजे मी तर पहिल्यांदाच आलो आहे, कारण आपण गुजरातमध्ये जर राहत नसल्यामुळे आपणाला इकडलं काय माहिती नाही. पण ताई कॉलेजमध्ये असताना येऊन गेलेले.
ही पण एक मूर्ती.
तर तेव्हा कसं वाटत होतं ताई तुला?
तेव्हा आम्ही फक्त भीमाची चक्की बघितलेली आणि हे देऊळ ऍक्च्युली मी पण बघितलं नव्हतं. आणि आता जस्ट आम्ही एक मी लांब मूर्ती बघितली, तर मी शरदला म्हटलं अरे तिकडे काहीतरी मूर्ती दिसते, आपण जाऊ. मग आम्ही तसेच जंगलात जात जात आतमध्ये शिरलो तर आम्हाला एक मंदिर सापडलं
आणि खूप छान प्लेस आहे आज.
आणि त्याचा आनंद इतका होतोय की जसं आपल्याला खजिना सापडला असेल, कारण की ऐतिहासिक गोष्टी बघायला आम्हाला दोघांनाही खूप आवडतं. म्हणून ती एक समोर मूर्ती पण आहे, ती एक अशी नर्तकाची मूर्ती सारखं काहीतरी वाटतंय. शरद तुम्हाला दाखवेल.
तर हे बघा, हे पाठीमागली मूर्ती, हे एक वेगळीच काहीतरी. भरपूर अशा मूर्ती आहेत जे आम्हाला ॲक्च्युली माहिती नाही, उगाच तुम्हाला कशाला खोटं सांगू, जे ओळखू येत नाही तर नाहीत. तर अशी समोर एक मूर्ती आहे आमच्या, हे बघा.
आणि इथे पण एक मूर्ती, घोड्यावर बसलेला कोणीतरी आणि त्याच्या हातात सगळी शस्त्र असलेलं असं एक सुंदरशी ती मूर्ती आहे. त्याच्या हातात भाला, एक हातात भाला दिसतोय, एका हाताने त्यांनी घोड्याला धरलेलं आहे आणि अशी एक सुंदरशी मूर्ती आहे. त्याचे कानात कुंडल पण आहेत. अगदी तुम्ही बघाल तर इथे छोटे छोटे कुंडल, म्हणजे तेव्हाची लोक किती सुंदर नक्षी करायचे. आपल्याला खरंच आपल्या भारतात जी समृद्ध आहे भारत, या सगळ्या गोष्टींनी ते आपण जपलं पाहिजे असं मला आता खरंच वाटायला लागलं की याच्या ऐतिहासिक गोष्टी आपण खूप जपल्या पाहिजे.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगसाठी खरंच ताईला thanks म्हणलं पाहिजे. तर कमेंटमध्ये नक्कीच ताईला thanks म्हणा, कारण आजची प्लेस तिनं निवडून काढलेली आहे. ॲक्च्युली आम्ही जाणार होतो पावागडला, पण पावागडला बंद होतं, माहिती नाही कशामुळं बंद होतं, पोलिसांनी जाऊ दिलं नाही आपणाला वरती. म्हणून मग आता रिटर्न जाण्यापेक्षा ताई म्हणली झंड हनुमान बघायला जाऊ असं म्हटली, म्हणून आम्ही हे बघण्यासाठी आलो होतो. तर पावागडून अगदी जवळच आहे, म्हणजेच 36 किलोमीटर आहे, एक तास ते तास दीड तासाचा रस्ता आहे.
पावागडहून 36 किलोमीटर
आणि जर तुम्ही पावागडला येणार असाल तर नक्कीच झंड हनुमान या मंदिराला पण व्हिजिट करा, कारण इथं आपले पांडव वगैरे राहून गेलेले आहेत काही काळ का होईना. आणि खूप मस्त वातावरण आहे आणि पूर्ण जंगल आहे. आणि जंगलाच्या आतमध्ये मारुतीचं जर तुम्ही बघितलं ना, खूप उभी मूर्ती आहे आणि जवळपास किती फुटाची मूर्ती असेल, 10-15 फुटाची असेल.
नाही, 20-22.
हां, तर 20 ते 22 फुटाची मूर्ती आहे, उभारलेली मूर्ती आहे. तर ते पण नक्की बघायला तुम्ही व्हिजिट करा, कारण पावागडपासून अगदी जवळच आहे. कारण जास्ती काय नाही, 30-35 किलोमीटर म्हणजे खूप नाही आहे.
पण पांडवांनीच हे केलेली आहे मूर्ती, कारण की ती जशी सप्तशृंगीची देवी आहे, म्हणजे आपल्या सप्तशृंगी माता आहे, ती कशी दगडात आलेली आहे, तशी मारुतीची दगडात आलेली म्हणजे कोरलेली मूर्ती दिसतीये.
हां,
आणि मला वाटतं ते पांडवांनीच ते कार्य केलेलं असणार आहे, कारण की एवढी मोठी मूर्तीचं निर्माण करणं हे त्यांच्या त्याच काळामध्ये शक्य होतं,
शक्यच नाही ना ते तेव्हाच करू शकणार, आत्ताच्या कोणाला शक्यच नाही ना त्या गोष्टी.
तेव्हाच त्यांनी केलं असेल. पण आता त्यांना छान मारुती रायाला ठेवलेले सगळ्यांनी मिळून एक छान ट्रस्ट त्या लोकांनी फॉर्म केलाय आणि ट्रस्टमध्ये त्या लोकांनी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी पण चांगली सोय केलेली आहे.
हो, तर चला, कारण तिथं शूटिंग घ्यायला आपणाला अलाउड नसल्यामुळे आपण तिथलं शूट घेतलेलं नाही, पण गुगलवर आपणाला त्याचे फोटो मिळतील, तर ते तुम्हाला नक्कीच दाखवतो मी. तर आम्ही आता निघालो आहे परत जायला, कारण की 3 वाजलेले आहे. तर चला आता भेटू आता गाडीवरच डायरेक्ट तुम्हाला. तर मित्रांनो, मस्त झेंडा हनुमानाच्या इथलं दर्शन घेतलं मारुतीचं, आणि तिथून थोडंसं एक 10 ते 15 मिनटाच्या अंतरावर पांडवकालीन एक चक्की होती, म्हणजे भीमाने चक्की फिरवलेली होती, म्हणजे आपल्या भाषेत म्हणजे पीठ दळायची जे जातं असतं ना, तर ते होतं. तर ते पण बघितलं. मारुतीच्या इथलं शूट घेता आलं नाही, कारण की तिथं अलाउड नव्हतं शूटिंग घ्यायला. आणि मग आम्ही काय केलं की थोडंसं पुढे जाऊन तिथं दर्शन करून मारुतीचं दर्शन घेतलं, आणि थोडंसं पुढे गेल्यावर ते चक्की बघितली, म्हणजे ते जातं बघितलं. 20 माणसं लावले तरी ते जातं हलत नव्हतं. आपण घेतलं शूट जातेचं, पण तुम्ही बघतायच ते, तर ते 20 माणसं लावले तरी ते हलत नाही असं म्हणतात ते. आणि त्याच्याच आजूबाजूला थोडंसं भरपूर असे दगडं रचलेले आहेत. असं म्हणण्यात येते तिथल्या लोकांची की ते असं रगोलचे रचलं की म्हणजे ते रगोलचे खेळायचे ना लहानपणी आपण, तर तसंच आहे ना ते.
तर तिथं ते रचल्याच्या नंतर तुमचं स्वतःचं घर होतं, ज्याला घर नाही त्यांनी ते रचतात असं म्हणतात तिकडले, आणि मग तुमचं घर होतं भविष्यात. तर असं इथल्या लोकांची मान्यता आहे. आणि थोडंसं पुढे आल्याच्या नंतर तिथं एक खूप जुनं मंदिर दिसलं पडलेलं, मग तिथं मूर्ती होती आजूबाजूला, असं बरंच हे होतं. म्हणजे भीम आणि पांडव तिथं राहायला आलेले आहेत ह्या प्लेसला. तर असा आजचा ब्लॉग होता, खूप मजा आली. आणि मी आणि ताईनं पण ते असे घर करायचं नवीन आपणाला, सगळी आपली फॅमिली जी आहे तर सगळे एकत्र राहायला पाहिजे ना, सो त्याच्यामुळं. तर आजचा ब्लॉग मस्त झाला आणि प्लेस पण मस्त होती. तर पावागडपासून अगदी जवळच्या अंतरावर आहे, म्हणजे 30 ते 35 किलोमीटर अंतर आहे. तर झंड हनुमान म्हणून, आणि उभारलेली मूर्ती आहे मारुतीरायाची. तर एकदा नक्कीच विजिट करा आणि खूप मस्त प्लेस आहे. आणि मेन माहिती आहे का, एनर्जी खूप आहे इथं, एकदम शांतता आहे आणि एकदम दाट जंगलामध्ये मंदिर आहे. पावसाळ्यामध्ये तर माहिती नाही आपणाला काय हालत असेल तिथली, पण आता थंडी हिवाळा वगैरे ह्या टायमिंगला म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये तुम्ही येऊ शकता. उन्हाळ्यात पण येऊ शकता, पण गरमीचा अंदाज घेऊन यावं लागेल तुम्हाला. आणि घरी जायच्या अगोदर आपणाला थोडंसं खावं लागणार आहे, कारण भूक लागली ना आता. जसं नेहमीच्या ब्लॉगमध्ये म्हणतो मी भूक लागली भूक लागली, तर तसं आता भूक पण लागली आपणाला. तर खाली उतरलो ना की मग कुठंतरी आता जेवण करू. आणि एवढी माकडं होती ना, भरपूर माकडं येतात तिथं. आता अर्थात मारुतीराया म्हटल्यानंतर तिथं माकडं पण असणारच ना, नाही का. तर असं आहे. मग का तिथं भरपूर खायला काय काय आहे, म्हणजे स्टॉल वगैरे आहेत, तसं काय उपाशी मरणार नाही जर तुमच्याकडे कॅश असेल तर. जर कॅश नसेल तर तुम्ही मग गेलात म्हणजे, कारण तिथं रेंजच नाही ना, मग जीपे वगैरे करूच शकणार नाही, कारण खूप आधी ATM वगैरे अशी काही सुविधा नाही आहे. आपण हायवे रोड सोडून थोडंसं आतमध्ये आहे ना, 12 किलोमीटर. हे बघा जंगल पण किती दाट आहे, म्हणजे फॉरेस्ट एरिया आहे ना सगळा. आणि याच्यामध्ये बिबट्या वगैरे असे भरपूर प्राणी आहेत सगळे, अस्वल, बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. तर मित्रांनो आम्ही आता मेन हायवेला लागलो आहे, म्हणजे पावागडहून निघाल्यावर जो रोड भेटला होता ना आपणाला, तर त्या रोडला लागले. तर आता रोडला कुठं हॉटेल भेटलं तर तिथं जेवण करून घेऊ, म्हणजे भूक पण लागले आणि मग पुढे जाऊ. आता आम्ही आता जेवायला थांबलो होतो, तर आम्ही आज शेवभाजी मागवली आहे. ही काय कशी चटणी,
ही लसण चटणी
ही लसूण चटणी आणि तांदळाची भाकर,
आणि तांदळाची नाही, मक्याची भाकरी.
हां मक्याची भाकरी, म्हणजे थोडीशी गोड लागते म्हणजे का तुम्हाला. आणि आता असं जेवण करतोय. आणि हे बघा ताई भूक लागली आता, भूक लागली आहे.
ताईला भूक लागली आता.
लास्ट टाइम मला भूक लागली होती, यावेळेस ताईला भूक लागली आहे भरपूर. तर चला जेवण करतो आणि मग भेटतो तुम्हाला. भाई एक मिनिट, हां ठीक आहे, welcome.
यायला पाडली फिडली ब्लॅक बाईक म्हणलं, बाईक वगैरे पाडली तर उघड डोक्याला खोराक. तर मित्रांनो मस्तपैकी आता जेवण वगैरे झाले आमचं आणि जेवण करून निघालो आता आम्ही. म्हणजे आणखीन आपणाला 66 किलोमीटर जायचं आहे, एक तासभर आहे आणखीन. आणि मग काय घरीच डायरेक्ट. तर मित्रांनो आता वाजले 6 आणि सकाळी 11 वाजता निघालो होतो आपण घरून, म्हणजे 6. आणि वन डे ट्रिप आपली मस्त झाली. खूप छान प्लेस आहे ती बघायला, तुम्ही नक्की व्हिजिट करा एकदा. आपले भीमानं जे दळण दळण्यासाठी जे चक्की केलेली होती तर ते आहे तिथं. खूप पण हे होत झालेलं, म्हणजे मंदिर तिथं पडलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जिथं आता नाहीशा होत चाललेल्या आहेत त्या सगळ्या. सो मला असं वाटतं की तुम्ही पण एकदा नक्की व्हिजिट करा त्या मंदिराला. सो चला मग आता आम्ही आता घरी व्यवस्थित पोचलेलो आहे आणि आपलं थोडंसं काम आहे तर ते करून आता परत घरी चाललो आहे आता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.